माडग्याळ येथील आदर्श शिक्षक आणि जिल्हा परिषद आबाचीवाडी शाळेचे मुख्याध्यापक तुकाराम सावंत सर यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात माडग्याळ येथे संपन्न झाला. यावेळी जतचे आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या हस्ते तुकाराम सावंत सर यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पदवीधर संघटनेचे राज्य नेते गजानन पाटील सर, सोलापूर जिल्हाध्यक्ष बिराजदार सर, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष बाबासाहेब तात्या कोळक, माडग्याळ पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हक्के, लकडेवाडीचे सरपंच एकनाथ पंडगर, माजी मार्केट कमिटी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, माडग्याळचे उपसरपंच बाळासो सावंत, डॉक्टर प्रकाश सावंत यांच्यासह शिक्षक संघटनेचे विविध मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी सावंत सर यांना शुभेच्छा देऊन सत्कार केला. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करताना सावंत सर यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर. पाटील सर यांनी केले.